वीरनगर भागात राहणारी वैशाली नामदेव चव्हाण ही चाळीस वर्षीय महिला रक्तबंबाळ अवस्थेत घरी आली. रस्त्यात तिला कुणी मारहाण केल्यानं तिच्या डोक्याला गंभीर मार लागला होता. दरम्यान नातेवाईकांनी तिला दवाखान्यात दाखल केले असता डॉक्टरांनी तिला मयत घोषित केलं. हा खून असल्याची जाणीव झाल्यानं या प्रकरणी हरसूल पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल करण्यात आली आहे. फिर्यादी आणि मयत महिलेचा पती नामदेव चव्हाण याने एका अज्ञात व्यक्तीला घराच्या बाहेर घुटमळताना पाहिले होते. त्याचे वर्णन मिळताच पोलिसांनी हाच धागा पकडून संशयित इसमाचा शोध लावला. भगवान पांडुरंग शिंदे असं त्याचं नाव असल्याचं उपविभागीय पोलीस अधिकारी वासुदेव देसले यांनी सांगितलंय.
खुनाचा गुन्हा दाखल केल्यानंतर त्या परिसरामध्ये आम्ही जी माहिती घेतली किंवा त्या मृतकाच्या नातेवाईकांकडनं खरवड गावातील जे काही नाते लोक होते त्यांची माहिती घेतल्यानंतर एक संशयित इसम साडेसहा पावणे सातच्या दरम्यान संध्याकाळी मृतक महिलेच्या घराकडे गेला होता अशा बाबतची माहिती प्राप्त झाली होती. आणि त्याच्या वर्णन आणि त्या अनुषंगाने त्या भागात आम्ही शोध घेतला असता अशा प्रकारचा इसम त्या ठिकाणी आलेला होता संध्याकाळी अशी बातमी कन्फर्म झाल्यानंतर त्याचं वर्णन आणि त्या व्यक्तीचं असलेलं सगळं त्या ठिकाणचं अस्तित्व, तिथल्या गावाच्या लोकांशी त्याचा काहीतरी संपर्क होता, तो व्यक्ती बाहेरचा होता, परंतु तिथल्या स्थानिक नागरिकांनी जी आम्हाला माहिती दिली होती त्याच्यानुसार तो तिथल्या गावातल्या एक मुलाकडे आपला मित्र म्हणून आलेला होता संध्याकाळी त्याला भेटायला आणि त्या अनुषंगाने ह्या महिलेकडे पण तो गेला होता आणि हे महिलेला रस्त्यामध्ये अडून त्याने त्या पद्धतीने अशा प्रकारे कृत्य केला असावं असा एक संशय निर्माण झाला. त्या ॲड्रेस प्राप्त झाल्यानंतर आम्ही माननीय पोलीस अधीक्षक चौक यांना, माननीय श्री आमचे Balasaheb Patil Saheb, H D P O additional साहेब मिरखेलकर साहेब यांना ही बाब आम्ही कानावर टाकली. प्रभारी अधिकारी ए पी आय लोखंडे यांनी आम्ही आणि त्यानुसार साहेबांनी सांगितलं कुठल्या परिस्थितीमध्ये आरोपी ह्या अशा प्रकारे डिटेक्ट होणं आवश्यक आहे आणि ह्या महिलांविषयी गुन्हा आहे, त्याच्यावर संवेदना खूप मोठ्या प्रमाणात आहेत, म्हणून रात्रभर पूर्ण भर पावसात आम्ही स्वतः प्रभारी अधिकारी आणि त्याचे सगळे पी एस आय सर्व आम्ही त्या ठिकाणी शोध घेतला. सकाळी दहा अकरा वाजेपर्यंत नमूद जो संशयित इसम आहे त्यापर्यंत पोलिसांना पोहोचण्यात यश आलं आणि त्याला आम्ही त्या ठिकाणी घेतलं. तो व्यक्ती मोखाडा इथला असल्यामुळे जव्हार मोखाडा, त्याला आम्ही तिथून आणल्यानंतर त्याला विश्वासात घेतलं आणि विश्वासात घेतल्यावर त्याने सांगितलं की नमूद बाब ही जी काही घटना घडलेली हे मी स्वतः केलेली आहे. अशा प्रकारे त्याने आम्हाला जरी सांगितलं तर त्या अनुषंगाने सर्कमटन्सेस जे असतात ते सगळे आम्ही चेक केले. त्यानुसार त्याचे काही मित्र तिथं होते, संध्याकाळी साडेसहाला एका ठिकाणी ते एका टेकडीवर बसलेले होते, ही बाब पण स्पष्ट झाली. आणि ज्या व्यक्तीने त्यांना बघितलं होतं हे कपडे या उंचीप्रमाणे त्या व्यक्तीकडनं पण आम्ही क्रॉस माहिती घेतली, हे निष्पन्न झालं की तो व्यक्तीने तो गुन्हा केलेल्या बाबत आहे.
सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन लोखंडे हे पुढील तपास करत आहेत. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.